यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील काही मतदारसंघांवर राजकीय पक्ष आणि जाणकारांचं विशेष लक्ष राहिलंय. त्यापैकी एक मतदारसंघ म्हणजे ठाणे. शिवसेनेचं ठाणे, ठाण्याची शिवसेना ही घोषणा मागच्या अनेक वर्षांपासून ठाण्यामध्ये गर्जत आली आहे. मात्र दोन वर्षांपूर्वी eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली झालेलं बंड आणि त्यातून शिवसेनेत पडलेली फूट यामुळे सध्या शिवसेनेत दोन गट तयार झालेले आहेत. तसेच हे दोन्ही गट आपला गट हीच खरी शिवसेना असल्याचा दावा करत आहेत. त्यात महाराष्ट्रातील जवळपास पंधरा मतदारसंघात शिवसेनेचे हे दोन्ही गट आमने सामने आले आहेत. ठाण्यातही शिवसेनेचे शिंदे आणि ठाकरे गट एकमेकांसमोर उभे ठाकले होते. तसेच ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार राजन विचारे आणि शिंदे गटाकडून माजी महापौर नरेश म्हस्के यांनी एकमेकांना आव्हान दिले. मागच्या पंधरवड्यापासून सुरू असलेल्या प्रचाराच्या रणधुमाळीनंतर आज मतदारांनी ठाणे नेमकं शिवसेनेच्या कुठल्या गटाचं याचा फैसला बॅलेट मशीनमध्ये नोंदवला आहे. त्याचं उत्तर आता चार जूनला सर्वांसमोर येणार आहे. मात्र आज झालेलं मतदान, मतदारसंघात असलेलं वातावरण यावरून ठाण्यात नेमकी कुणी बाजी मारली आहे याचे काही संकेत मिळत आहेत. त्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहितच आहे आपला vishaych bhari. दोन वर्षांपूर्वी eknath shinde यांनी केलेल्या बंडानंतर ठाण्यातील अपवाद वगळता बहुतांश पदाधिकारी आणि शिवसैनिक हे एकनाथ शिंदेसोबत गेले. मात्र खासदार राजन विचारे, केदार दिघे यांच्यासोबत काही मोजके शिवसैनिक हे uddhav thackeray यांच्यासोबत राहिले होते. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ठाण्यामध्ये महायुतीला विजय मिळवण्यात फारशी अडचण येणार नाही असा दावा केला जात होता. मात्र प्रत्यक्षात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून येथे वेगळे चित्र दिसू लागलं आहे. महायुतीमध्ये ठाण्याच्या जागेवरून निर्माण झालेला तिढा, ही जागा मिळाली तर तिथून उमेदवारी कुणाला द्यायची हा शिंदेसमोर निर्माण झालेला प्रश्न, तसेच नवी मुंबई भागात वर्चस्व असलेल्या गणेश नाईक यांची नाराजी, तसेच नरेश म्हस्के हे तुलनेने दुबे उमेदवार असल्याचे आणि ठाणे व कल्याण मतदारसंघात शिंदे आणि ठाकरेंमध्ये कथित सेटिंग झाल्याचे करण्यात येत असलेले दावे यामुळे या मतदारसंघात भरपूर ताकद असूनही महायुती बॅकफुटवर गेल्याचे दिसत होते. त्यात ठाकरे गटाने राजन विचारे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करतानाच आक्रमक प्रचाराला सुरुवात केली होती. eknath shinde आणि त्यांच्यासोबत गेलेल्या शिवसैनिकांबाबत गद्दार या विशेषणाचा ठाकरे गटाने प्रभावी वापर केला. त्याचं प्रतिबिंब आज मतदानामध्ये उमटताना दिसलंय. दुसरीकडे महायुतीमधील अंतर्गत लाथायांमुळे eknath shinde आणि त्यांचे उमेदवार नरेश म्हस्के यांची बरीच दमछाक झालेली दिसते. आज दुपारी तीन वाजेपर्यंत ठाण्यात अडतीस टक्के इतकंच मतदान झालं होतं, तर पाच सहा वाजेपर्यंत फार फार पंचेचाळीस ते पन्नास टक्क्याच्या दरम्यान मतदानाची आकडेवारी जाईल असं म्हटलं जात होतं. ठाणेकरांनी आज मतदानाला खूपच संत प्रतिसाद दिला. आता ठाणे लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ निहाय कुणाला किती मतदान झालंय याचा आढावा घ्यायचा झाल्यास मीरा भाईंदरमध्ये भाजपच्या असलेल्या वर्चस्वाचा फायदा शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के यांना झाल्याचे दिसून येत आहे. मीरा भाईंदरमधील आपल्या परंपरागत मतदाराला शिवसेनेकडे वळवण्यात भाजपला यश आलं आहे.
मीरा भाईंदरमध्ये अमराठी मतदारांचं प्रमाण लक्षणीय असून या मतदारांनी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामुळे महायुतीच्या उमेदवाराला मतदान करण्यास प्राधान्य दिले. तर ठाकरेंशी निष्ठावंत राहिलेल्या शिवसैनिकांचं मतदान राजन विचारे यांना मिळालं आहे. एकंदरीत मीरा भाईंदरमधून नरेश म्हस्के यांना बऱ्यापैकी आघाडी मिळण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे ओवळा माजीवडा. मागच्या निवडणुकीत या मतदारसंघातून राजन विचारे यांना तब्बल ब्याण्णव हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. मात्र यावेळी परिस्थिती बदलली आहे. या मतदारसंघात विद्यमान आमदार प्रताप सरनाईक, शिंदे गट आणि भाजपा यांच्या असलेल्या ताकदीचा फायदा नरेश म्हस्के यांना झालेला दिसून येत आहे. तसेच ठाकरे गट आणि राजन विचारे यांनी लढत दिली असली तरी येथूनही नरेश म्हस्के ह्या आघाडीवर राहण्याची चिन्हे आहेत. मात्र ही आघाडी फार मोठी असेल का याबाबत सध्या तरी साशंकता आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील यंदाच्या निवडणुकीवर यावेळी सर्वाधिक प्रभाव जर कुठला विधानसभा मतदारसंघ टाकणार असेल तर तो मतदारसंघ म्हणजे कोपरी पाच पाखाडी. मुख्यमंत्री eknath shinde हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असल्याने त्यांच्यासाठी ही लढत प्रतिष्ठेची आहे. मागच्या निवडणुकीत येथून राजन विचारे यांना मोठी आघाडी मिळाली होती, पण यावेळी eknath shinde यांचा प्रभाव आणि जनसंपर्क यामुळे कोपरी पाच पाखाडी येथून नरेश म्हस्के यांना मोठी आघाडी मिळाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. पण ठाकरेंच्या सिंपती फॅक्टरमुळे अंतर्गत पातळीवर गणित बदललेली आहेत आणि त्यामुळे विचारेंना तिथून लीड मिळाली तर नवल वाटायला नको. दरम्यान तिथं मिळणारी मतांची आघाडी ही त्या मतदारसंघाच्या निकालावर सर्वाधिक प्रभाव टाकेल असं म्हटलं जातंय. आज झालेल्या मतदानात ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे यांच्यासाठी ठाणे विधानसभा मतदारसंघ सर्वात महत्त्वाचा ठरणार आहे. मागच्या वेळी येथून त्यांनी त्र्याऐंशी हजारांची आघाडी घेतली होती. तसेच दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात विचारे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. याचा फायदा राजन विचारे यांना झाला असून येथील अटीतटीच्या लढतीत त्यांना आघाडी मिळू शकते. मात्र ही आघाडी किती मोठी असेल यावर त्यांचं भवितव्य अवलंबून असेल. ठाणे लोकसभा मतदारसंघात नवी मुंबईतील दोन मतदारसंघ येतात. तसेच या दोन्ही मतदारसंघांमध्ये नाईक कुटुंबियांचा प्रभाव बऱ्यापैकी आहे. पण आपल्या कुटुंबात उमेदवारी न आल्याने गणेश नाईक आणि कुटुंब नाराज होते. तसेच ऐन प्रचारात ही नाराजी भाजपा आणि महायुतीसाठी डोकेदुखी ठरली होती. भाजपा नेत्यांनी समजूत काढल्यानंतर तसेच eknath shinde, नरेश म्हस्के यांनी भेटीगाठी घेतल्यावर नाईक कुटुंबीय प्रचारात सक्रिय झाले, पण त्यांच्यामध्ये फारसा उत्साह दिसून आला नाही. त्यामुळे नाईक यांच्या समर्थकांमध्ये साशंकता होती. त्याचा फटका महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना बसला आहे. नवी मुंबईतील ऐरोली विधानसभा मतदारसंघात गणेश नाईक यांचा प्रभाव आहे. मात्र त्यांनी या निवडणुकीत फारसं लक्ष न घातल्याने येथून महायुतीला फार आघाडी मिळाली नसल्याचं बोललं जात आहे. ठाणे मतदारसंघातील सहावा आणि नवी मुंबईतील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे बेलापूर. येथे भाजपच्या मंदा म्हात्रे ह्या आमदार आहेत. नरेश म्हस्के यांना त्यांनी पाठिंबा दिला होता. मात्र येथील गणेश नाईक यांच्या मतदारांमध्ये फारसा उत्साह नव्हता. त्यामुळे येथून नरेश म्हस्के यांना फार आघाडी मिळालेली नाही. तर महायुतीमधील या सुंदोपसुंदीचा फायदा राजन विचारे यांना झाला असून त्यांनी या भागातून बऱ्यापैकी मतदान घेतल्याचं बोललं जातंय. एकंदरीत ठाणे लोकसभा मतदारसंघाचा विचार केल्यास येथे शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटाच्या उमेदवारांमध्ये अत्यंत अटीतटीची लढत झाल्याचे संकेत मिळत आहेत. मात्र येथील बऱ्याच भागात eknath shinde यांचा असलेला प्रभाव, भाजपाची असलेली ताकद याचा फायदा नरेश म्हस्के यांना झाल्याचं दिसतंय.
त्यामुळे अटीतटीच्या लढतीत नरेश म्हस्के यांचं पारडं किंचित जड असलं तरी पण राजन विचारे यांचा दांडगा राजकीय अनुभव, मुरब्बी राजकारण, त्यातून संधान बांधत जमवलेली तळागाळातली माणसं, ठाकरेंप्रती लॉयल असलेले निष्ठावंत शिवसैनिक आणि छुप्या पद्धतीनं केलेली राजकीय समीकरणाची जुळवाजुळव पाहता राजन विचारे हेच पुन्हा एकदा ठाण्याचे खासदार होतील असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करतायत. त्याबरोबरच फोडाफोडीमुळे eknath shinde यांच्या सहकाऱ्यांबाबत असलेल्या नाराजीचा उद्रेक आणि उद्धव ठाकरेंबाबतच्या सहानुभूतीचं प्रतिबिंबही मतदानात मोठ्या प्रमाणात उमटल्यानं तिथं राजन विचारे बाजी मारू शकतात. आता यंदा ठाण्याचा किंगमेकर कोण ठरणार? ठाणे लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आपले vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.